धुळ्यातील अतिप्राचीन पंचमुखी हनुमान मंदिरातील चोरीच्या अवघ्या 72 तासात छडा लावण्यात पोलिसांना मोठं यश आलंय. या प्रकरणी धुळे शहरातील वरखेडी रोड आणि नंदुरबार मधून 5 आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या असून पोलिसांनी चोरीचा सर्व मुद्देमाल हस्तगत केलाय. धुळे शहरातील पांझरा नदी काठावरील मंदिरात ओळख लपवण्यासाठी चोरट्याने चक्क साडी नेसून चोरी केली होती. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासाच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेने मुख्य आरोपीला वरखेडी रोडवरील डम्पिंग ग्राउंडवरून शिताफीने उचललाय. त्याच्या माहितीवरून साथीदारांना शहरातून तर चोरीचे चांदीचे छत्र विकत घेणाऱ्या सराफाला थेट नंदुरबारमधून ताब्यात घेण्यात आलाय. या धडक कारवाईत पोलिसांनी सोन्याचा टिळा, चांदीची लगड आणि रोकड असा सर्व मुद्देमाल जप्त केलाय. ही कामगिरी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी त्यांच्या पथकाने केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
धुळ्यामध्ये पंचमुखी हनुमान मंदिरामध्ये दिनांक 17 नोव्हेंबर रोजी एक मोठी चोरी झाली होती. त्या अनुषंगाने PILCB त्यांचे सर्व अधिकारी आणि स्टाफ यांनी अतिशय चांगली मेहनत घेऊन आज 5 आरोपी अटक केलेले आहेत. त्यांची नावं आहेत सनी रमेश चव्हाण हा वरखडी रोड धुळे येथील राहणार आहे, सुनील गायकवाड हा देखील धुळ्याचा राहणार आहे, सलमान युनुस युसुफ पठाण हा साक्री रोड येथे राहणार आहे, जाकीर हमीद शेख हा पण देखील साक्री रोड येथे राहणार आहे आणि नंदुरबार येथे गजानन अशोक सराफ हा सराफ याचं दुकान आहे. या पाचही लोकांना आपण अटक केलेली आहे. या चोरीमध्ये जेवढा मुद्देमाल चोरी गेलेला होता, म्हणजे सोन्याचा टिळा होता, 1-1.5 किलो चांदी होती, दानपेटीमधील रक्कम होती, टॉमी, हे जेवढे मोबाईल्स होते हे सगळे आम्ही रिकव्हर केलेले आहेत. या आरोपींवर मागे देखील 6-6 गुन्हे दाखल आहेत आणि या अनुषंगाने आमची चांगली कामगिरी करण्यात आली.